Vasai विरारमध्ये घर घेण्याच्या नावाखाली आतापर्यंत अनेक लोकांची अनेकदा फसवणूक झालेली आहे. यामध्ये सर्वात मोठा स्कॅम आहे तो म्हणजे एकच घर दोन ते चार लोकांना विकणे आणि हा फ्रॉड मोठ्या प्रमाणात वसई विरारमध्ये पसरलेला आहे. खरं तर यापूर्वी मोठ्या प्रमाणात त्या गोष्टी होत होत्या. आता तक्रारी देऊन त्या गोष्टी कमी झाल्या असल्या तरी काही लोक अजूनही अंधाधुंदी लोकांवर विश्वास ठेवून फसवले जात आहेत. याचबरोबर त्यांची फसवणूक ही मोठ्या प्रमाणात होत आहे. अशीच घटना घडली आहे विर- वसई पूर्वेच्या वालीव या परिसरामध्ये. या ठिकाणी रंजना पाटील या महिला यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे. एक नाही, दोन नाही, तर तब्बल एकोणीस लाख रुपयांची फसवणूक त्यांची करण्यात आली आहे आणि ती केली आहे एक अविनाश ठाकूर या व्यक्तीने. ठाकूर अविनाश सिंग फाउंडेशनच्या नावाखाली तो लोकांना भेट भेटत होता. काही वर्षांपूर्वी त्याची रंजना पाटील या महिलेसोबत बोलणं चालणं होऊन चांगली ओळख झाली. त्यानंतर तो घरी जाऊ लागला आणि इथूनच सुरू झाला फसवणुकीचा पहिला टप्पा. रंजना पाटील यांच्या यांची फसवणूक करण्याकरिता पूर्वी मैत्री करणे, त्यांच्यासोबत चांगलं वागणे आणि त्यानंतर मी बिल्डर आहे, तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, याकरिता माझे प्रोजेक्ट सुरू आहेत असं म्हणून त्यांना वालीव मधील सिद्धिविनायक अपार्टमधील फ्लॅट नंबर एकशे दोन पहिला मजला ए विंग हा दाखवण्यात आला. हा फ्लॅट दाखवून हा फ्लॅट विकत घेण्याकरिता त्यांना म्हणवण्यात आलं आणि त्यांच्याकडून तब्बल एकोणीस लाख सदुसष्ट हजार रुपये इतके वसूल करण्यात आले. आणि त्यानंतर अनेकदा चावी मागितल्यानंतर, त्या फ्लॅटचा ताबा मागितल्यानंतर त्यांना कोणताही ताबा देण्यात आला नाही आणि कोणतीही चावी देखील देण्यात आली नाही. काही महिन्यांनंतर रंजना पाटील यांनी जेव्हा स्वतः जाऊन तिकडे पाहिलं तर त्या ठिकाणी कोणतरी दुसरंच राहत होतं आणि या संपूर्ण प्रकरणाची माहिती काढल्यानंतर तेच घडलं ज्याची रंजना पाटील यांना भीती होती. त्यांची फसवणूक करण्यात आली आणि ही फसवणूक एक ते दोन जणांसोबत नाही तर चार जणांना हा फ्लॅट विकण्यात आला होता. यानंतर अविनाश ठाकूर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. रंजना पाटील यांनी समोर येऊन ही संपूर्ण माहिती दिली आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे जी फसवणूक त्यांच्यासोबत झाली ती इतर कोणासोबतही होऊ नये. अविनाश ठाकूर याचा शोध पोलीस घेत आहेत. कारवाई पुढे सुरू आहे. achole पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार देखील देण्यात आलेली आहे. अविनाश ठाकूर हा फाउंडेशनच्या नावाखाली लोकांना भेटतो, त्यांना इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी सांगतो आणि मग एकच फ्लॅट अनेक लोकांना विकतो. वसई विरारमध्ये हे प्रकार काही कमी नाही आहेत, परंतु काही भोळी बाबडी लोक हे पुन्हा पुन्हा यामध्ये फसत आहेत. तर सावधानीकरिता आम्ही त्याचा फोटो देखील इथे दाखवलेला आहे, तुम्ही देखील सावधान राहा. याचबरोबर आता पुढील कारवाई यावर सुरू आहे.
मॅम, तुमचं नाव काय आणि काय झालंय?
जाणून घेऊया रंजना पाटील यांचं यावर काय म्हणणं आहे.
माझं नाव रंजना शशिकांत पाटील आहे. माझी फसवणूक झालेली आहे. अविनाश ठाकूर मला घर देतो ह्या असे, म्हणजे घर देतो सांगून मला घराची ॲग्रीमेंट केली, कारण तो नेहमी माझ्या घरी यायचे, त्यामुळे मी त्याला मी चांगला ओळखायची. आणि तो सांगत होता की मी मोठा बिल्डर आहे, माझ्याकडे फ्लॅटच आहे, तर तुम्हाला पैसे गुंतवायचे असेल तर माझ्याकडे गुंतवा. मी त्याच्या म्हणजे शब्दाच्या ह्याच्यामध्ये आली, बोलण्या बोलण्यामध्ये आली आणि त्याला मी त्याच्याकडे बी अठरा लाख सहासष्ट हजाराला फ्लॅट घेतला. तो फ्लॅट त्याने मला मला ॲग्रीमेंट करून दिलं त्या फ्लॅटाची. त्यानंतर मग मी त्याला वारंवार बोलली की मला त्या घराची ताबा द्या, तर तो म्हणतो की आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो. त्याने काही मला दिलंच नाही. मग एक मी स्वतःहून जाऊन तिकडे पा गेली त्या फ्लॅटवर, तर ते दुसरेच राहत होते. मग त्यांना मी विचारलं की हे घर तर मी घेतलेलं आहे. तो म्हणते नाही आहे, हे घर तर मी घेतले. असं ते एक घर त्याने तिघांना विकलेलं आहे, अशी त्याने माझी फसवणूक केलेली आहे. मग त्यानंतर मी achole police स्टेशनला नोंद तक्रार केलेली आहे. असं आचोळा achole police स्टेशनला माझी नोकरी तक्रार केलेली आहे. अशीच कोणाची दुसऱ्यांची फसवणूक झाली असेल त्यांनीसुद्धा achole police स्टेशनला येऊन तक्रार नोंद करावी.
पोलीसने काय सांगितलं आहे?
पोलीस पोलीस त्याच्यावर सांगतात की आम्ही त्यांना पकडतो पकडतो, पण काही आजपर्यंत काहीही झालेलं नाही आहे त्यावर.
किती दिवस झाले तुमचं एफ आय आर दर्ज करून?
तीन चार दिवस झाले आता.
चालेल.